साक्षी, तू आज इकडे कशी काय आली? हा, साक्षीची रिॲक्शन बघा कशी आहे. पूर्ण म्हणजे खाली पायच लागत नाही, एकदम पाणी बघा, एकदम स्वच्छ नदीला पाणी आहे. नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे माझ्या काकाच्या सासरवाडीला, म्हणजे कुरंग या गावी. आता मी ते त्यांचं घर आहे, काकाच्या सासऱ्यांचं घर आहे आणि ह्या त्यांच्या म्हशी आहेत, त्यांच्याकडे मी आज आलो आहे. म्हणजे आत्ताच आम्ही म्हशी सोडल्या, त्याच्यामुळे म्हशी अजून काय लांब जंगलात गेल्या नाहीत आणि घरासमोर गवत होतं, त्यामुळे आम्ही तिथंच थोड्या वेळ चरवून आता नेऊ थोड्या दिवस टायमाने इकडे तिकडं. पण गावाला आल्यावर ना एक मजा असते की गुराढोरात फिरणं, म्हशींकडे जाणं, ही वेगळीच मजा असते. हा बघा आमचा काळू कसा आहे. हा तर प्रत्येक वेळी म्हशींसोबत असतोच वाटतं, मला काय माहीत नाही पण असतो. आता तर मी आल्यापासून तो म्हशीत कायम असतो. आता इथे बघा समोर तुम्हाला हळद दिसते, हळद लावलेली आहे. बघा इकडे पण आहेत म्हशी, म्हणजे 7-8 म्हशी आहेत लहान रेडकं पकडून. आणि आता गवत पण मस्तपैकी आलं आहे, कारण गणपती टायमाला गवत चांगलं येतं, त्यामुळे त्यांना जास्त लांब जायला लागत नाही. हे बघा कोणतरी असं आलं आहे, नवीन माणूस आल्यावर त्या कसं जास्त माणसांची सवय नसल्यामुळे त्या अशा बघतायत कावऱ्या बावऱ्या. काळूला चांगला डुसकी दिले. आता जर इथं असं वेगळं काही करून दाखवलं ना, सगळ्या पळून जातील. बघा 2-3 आहेत छोटी रेडकं, 3 आहेत आणि हा एक रेड आहे समोर दिसतो तो. थोड्या वेळाने जरा मांस चावायला लागले, म्हणजे मच्छर चावायला लागले की पाण्यात जाऊन बसतील. दाखवतो तुम्हाला पाण्यात कशा बसतात त्या. खालीच इथं जवळच नदी आहे, त्या नदीत जाऊन बसतील. पण खरंच सांगतोय, लय मजा येते गावाला का. तुम्हाला पण जर गणपतीला सुट्टी असेल, या कोकणातला माणूस काय गणपतीला गावी येणारच, विषयच नाही, सुट्टी असो नाही तर नसो, आमचं गाव फिक्स असतं काय. ए काय बघते साक्षी, तू आज इकडे कशी काय आली? हा, साक्षीची रिॲक्शन बघा कशी आहे. आता आम्ही त्यांना नदीवर घेऊन चाललो आहे, तिथे दाखवतो तुम्हाला. हे बघा मस्तपैकी कशा पोहतायत म्हशी, पूर्ण म्हणजे खाली पायच लागत नाही, एकदम पाणी बघा, एकदम स्वच्छ नदीला पाणी आहे. मगाशी बारीक बारीक पाऊस होता, पण आता नाही, पाऊस गेला, त्यामुळे मस्तपैकी तुम्ही पण बघू शकता की कसे म्हशी पेवतात पाण्यात. दोघं दोघे जण कशी रेडकं पेवतात. बघा इकडे चंगू एकटाच बसलाय. ते बघा, ते बघा, ते बघा लासोला कसं पेवते बघा, पाय बघा कसे मारतात अगदी माणसाप्रमाणे.
थोड्या वेळात इथं बसवणार आणि आता डायरेक्ट घरी घेऊन जाणार. मगाशी आम्ही म्हशी आणून बांधलेल्या, पण तुम्हाला व्हिडिओ काय दाखवू शकलो नाही, कारण मी पाठी आंघोळी करत थांबलो नदीवर. आता संतोष दादा दूध काढतोय म्हशीचं. एक पाडशी म्हैस आहे. पाडशी म्हैस म्हणजे जिचं रेडकू आता वर्षाजवळजवळ झालं असेल. हे बघा केवढं मोठं रेडकू आहे. तिने आता रेडकू सोडलं. आता रेडकू म्हणजे म्हैस जरा पाना सोडेल तेव्हा तो परत जाऊन रेडकू बांधेल. एवढं मोठं रेडकू आहे. तो कसं दूध खेचतंय म्हणजे ते आवाज बघा कसं एवढं मोठ्या रेडकू असल्यामुळं आवाज येतोय. गावाकडची हीच खरी मजा असते. म्हशी गुराकडे जाणं, परत म्हशींना किंवा गुरं असतील किंवा बकरे असतील तर बकऱ्यात जाणं, नदीवर जाणं, संध्याकाळी गुरं आले की म्हशी आल्या की दूध काढणं, ते ताजं ताजं दूध चुलीवर दूध गरम करून पिणं, ही सगळी वेगळी मजा असते गावाला. आणि ही मजा जर अनुभवायची असेल तर खरंच गावी आपलं घर स्वतःचं पाहिजे आणि या गोष्टी गावी राहणारे माणसं पाहिजेत. आणि आता तर तुम्ही बघितलात तर 90% लोक मुंबईलाच राहतात. आता हे बघा, हे दूध पिऊन झालं आहे, आता तो वडतोय आणि आता त्याला बांधून ठेवेल आणि दूध काढेल. आणि दूध काढून झालं की परत सोडेल त्याला. म्हणजे एक थान असतं ते त्याच्यासाठी स्पेशल ठेवून देतात, बाकी एक किंवा दोन थानं, आणि बाकी जे दोन थानाची चार थानापैकी दोन थानं त्याला ठेवतात पिण्यासाठी आणि दोन थानं दूध स्वतः काढतात, म्हणजे आपल्याला पिण्यासाठी घेतात. आणि आता हे मोठं रेडकं त्याच्यामुळे त्याला दोन थानं देत नसतील, कारण एकच थान देत असतील, कारण ते आता गवत वगैरे खातं बाहेरचं, फिरून येतं मशीनसोबत. कितली बितली घेऊन बसलं आहे आणि आता दूध काढतोय, धार काढतोय, त्याची आवाज बघा कसा येतोय, तांब्यात तो धार काढतोय. राहतो मुंबईला, पण आता कसं आहे गावी गेला, त्याचे जन्म गावी झाला आहे पण राहतो मुंबईला नोकरी धंद्याच्या याच्यामुळे, त्याच्यामुळं पण तरी शेतकऱ्याचा पोरगा आहे काय, मुंबईला राहणार दुबईला राहत, त्याला प्रत्येक गोष्टी माहितीच असते. बघा एकदम म्हणजे असं बाकीच्या म्हशी बघा कशा शांतपणे रवण करतायत. म्हणजे आता जे दिवसभर त्यांनी चारा खाल्ला आहे तो आता परत बारीक बारीक करून परत ते पोटातला बाहेर परत बाहेर काढून परत रवण करून परत तो खाणार, म्हणजे असं हे करणार. आता बघा म्हणजे त्यांचं तोंड बघा चालू आहे आणि मध्येच थांबतात आणि पोट हलतं. ते लक्ष द्या, तुम्हाला पण समजेल की कशी प्रोसेस होते ती. थोडंफार तुम्हाला जर समजत असेल, व्हिडिओमध्ये दिसत असेल क्लिअर तर बघा. आता बघा, आता त्या दूध काढते साईडच्या मशीने, तसं ती प्रोसेस केली बघा.
दुधाचा तांब्या आता भरला आहे, त्याच्यामुळे आवाज बघा चेंज झाला. मगाशी म्हणजे जसं काढत होतं त्या वेगळा आवाज होता, आता दुधाचा वरती तांब्या भरला तर फेसत जो दूध आहे ना ते वरती फेस येतं काढता वेळी, त्या फेसाचा आवाज वेगळा येतो. कोंबडी पण आपली पिल्लं घेऊन जसं काळोख पडला तशी घरी आले बघा, आवाज करते आता, इथंच पाठी उभी आहे. आता तिला पण खुराड्यात ढाकू, म्हणजे डोळग्याखाली ढाकू गावठी भाषेत. फायनली दूध काढून झालं आहे. आता आम्ही हे दूध गरम करून मस्तपैकी पितो. आणि तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही पण या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी मी कोकणचा वारसदार या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.